जालन्यातील काँग्रेसच्या नेत्यांना झालंय काय? काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल हे माझ्यावर आरोप लावत आहेत की माझ्यामुळे जालन्याचे मेडिकल कॉलेजचे काम थांबले आहे. हे आमदार कैलास गोरंट्याल यांचे वक्तव्य अतिशय हास्यास्पद आहे. काँग्रेसच्या लोकांना झालंय काय याचे लोकसभेचे जालन्याचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांचे शपथपत्र देखील तीन तीन वेळा बदलून द्यावे लागत आहे. यांना कायद्याचे नॉलेज आहे की नाही हे यावरून दिसून येत आहे. हे निवडून आल्यावर कसे जालन्याचे प्रश्न मार्गी लावतील हा एक प्रश्न आहे. ज्या जागेवर मेडिकल कॉलेज घेण्याचा आग्रह कैलास गोरंट्याल करीत आहेत त्या जागेचा वाद न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. त्यांचा याच जागेसाठी आग्रह का केला जात आहे? तेथे मेडिकल कॉलेज येणार म्हणून जालन्यातील नामवंत श्रीमंत लोकांनी तेथे जमिनी घेतलेल्या आहेत. त्या जमिनींना भाव येईल व त्याचा फायदा करण्यासाठी कैलास गोरंट्याल याची धडपड चालू आहे. ह्या धनदांडग्या लोकांच्या जमिनीला भाव येईल म्हणून ही धडपड चालू आहे.
तुमचा विरोध आहे का?
जालन्यातील मेडिकल कॉलेजला माझा कोणताही विरोध नाही आणि मी करणारही करणार पण नाही. आमचा विरोध म्हणजे गणेशनगर येथील दलित आदिवासींना विस्थापित होऊ देणार नाही असं माझं ठाम मत आहे. त्यासाठी मेडिकल कॉलेजला ज्या ठिकाणी मंजुरी आहे त्याच ठिकाणी मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. आणि कैलास गोरंट्याल हे माझ्यावर वारंवार जे खोटे आरोप करत आहेत ते खोटे आरोप करण्यापेक्षा कायद्याचे नॉलेज घेऊन यापुढे बोलावे आणि दानव्यांचे खुशाल गुणगान गावे. मी अपक्ष म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. जनता माझ्यासोबत आहे.
काय नाव आपले?
मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, जालना.